नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर एस डी लांडे, मराठी विभाग प्रमुख, Mahatma Phule कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, पनवेल. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रथम वर्ष कला या वर्गासाठीचा जो अभ्यास पत्रिका क्रमांक एक मराठी पेपर, ज्याला मेजर पेपर आपण म्हणतो, तो मेजर पेपर जो आहे त्या पेपरचं नाव आहे नाट्य साहित्य प्रकाराचा सैद्धांतिक परिचय. विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यामध्ये आपल्याला इथे लक्षात घेतलं पाहिजे की मराठी साहित्याचे जे वेगवेगळे प्रकार आहेत, एफ वाय इतक्या दिवस आपण जे आहे किंवा अकरावी, बारावी, दहावी, आठवी, नववी या वर्गांमध्ये आपण मराठी भाषेचा जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा तो अभ्यास दोन विभागामध्ये विभागला गेलेला होता. एक विभाग जो होता तो गद्य विभाग होता आणि दुसरा पद्य विभाग होता. गद्य विभाग विभागामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे घटक असायचे आणि पद्य विभागामध्ये आपल्याला साधारणतः काव्य म्हणजे कविता असल्याचं आपल्याला दिसायचं. आणि हे गद्य आणि पद्याचा आपण आतापर्यंत अभ्यास करत आलो. परंतु जेव्हा आपण सिनियर कॉलेजकडे येतो आणि अभ्यास करायला लागतो तेव्हा मात्र मराठी साहित्याच्या दृष्टिकोनातून मराठीचा अभ्यास जो आहे तो सोयीचा व्हावा, समजायला सोपा जावा यासाठी म्हणून साहित्याचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्या प्रकारानुसार साहित्याची काय केलेली आहे, प्रकारानुसार विभागणी केलेली आहे. आणि मग तो साहित्य प्रकार आपण आधी काय केला जातो, त्याची जी सैद्धांतिक जो परिचय आहे, त्याची जे स्वरूप आहे, संकल्पना आहे, ती आधी आपल्याला लक्षात घ्यावी लागते. आणि मग आपल्याला त्या साहित्य प्रकारातला असलेला जो वांग जो प्रकार आहे तो प्रकार आपण लक्षात घ्यावा लागतो किंवा समजून घ्यावा लागतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे लक्षात घेत असताना मराठी साहित्याचे गद्य साहित्य प्रकाराचे काही प्रकार आहेत आणि पद्य साहित्य प्रकाराचे काही प्रकार आपल्याला असल्याचे दिसून येतात. यामध्ये गद्य साहित्य प्रकारामध्ये आपल्याला कादंबरी, कथा, चरित्र, आत्मचरित्र, प्रवास वर्णन, निबंध, ललित साहित्य, ललित गद्य असे प्रकार गद्य साहित्याचे आपल्याला लक्षात येतात. त्यानंतर पद्य साहि साहित्य प्रकारामध्ये आपल्याला प्रामुख्याने कविता, त्यानंतर ओवी, अभंग, लावणी, पोवाडा, गवळण हे जे साहित्य प्रकार आहेत हे साहित्य प्रकार पद्य साहित्य प्रकारामध्ये येतात. आणि मग त्या त्या साहित्य प्रकाराचं स्वरूप लक्षात घेऊन त्या साहित्य प्रकारातील असलेली जी कलाकृती आहे किंवा जे पुस्तक आहे किंवा जे असलेली कथासंग्रह आहे, कविता संग्रह आहे, तो आपल्याला काय करावा लागतो, अभ्यासावा लागतो. हे सगळं अभ्यासत असताना आपण या सगळ्या, मी जसं तुम्हाला म्हटलं की गद्य साहित्य प्रकार आणि पद्य साहित्य प्रकार, त्यामध्ये नाटक हा एक जो आहे तो गद्य साहित्य प्रकार आहे. आणि या नाटक या गद्य साहित्य प्रकाराचं आपण आधी स्वरूप लक्षात घेणार आहोत, त्याची संकल्पना लक्षात घेणार आहोत आणि मग नाटक काय असतं ते नाटकाचा आपण अभ्यास करणार आहोत. नाटक या शब्दाचा मूळ अर्थ अभिनय करणे असा आहे. नट म्हणजे अभिनय करणारा, सोंग वठवणारा व नाचणारा, म्हणून नाटक म्हणजे सोंगाच्या रूपात केलेले सादरीकरण असं आपल्याला नाटक या शब्दाचा अर्थ किंवा नाटक या साहित्य प्रकाराचा स्वरूप लक्षात घेत असताना आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की नाटक म्हणजे खरं तर हे जन्मापासून माणस मृत्यूपर्यंत आपल्याला माणूस दैनंदिन जीवनामध्ये जे वर्तन करत असतो ते वर्तन म्हणजे ते देखील एक प्रकारचं काय असतं, नाटक असतं. कारण लहानपणापासून तर आपण आपल्या मृत्यूपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या आपलं कौटुंबिक जीवन असेल, आपलं लहानपण असेल, आपलं सार्वजनिक जीवन असेल किंवा इतर कार्यक्षेत्र वेगवेगळ्या प्रकारचे असतील, त्या कार्यक्षेत्रांमध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची आपण जी भूमिका किंवा जी जबाबदारी आपण पार पाडत असतो ती जबाबदारी, ती भूमिका म्हणजे एक प्रकारचं काय असतं, नाटक असतं. आणि म्हणून आपल्याला इथे नाटक या साहित्य प्रकाराचं स्वरूप लक्षात घेत असताना आपल्याला खरं तर नाटक म्हणजे हा शास्त्रीय स्वरूप लक्षात घेत असताना अभिनय करणारा, सोंग वटवणारा किंवा सोंगाच्या रूपाने केलेले सादरीकरण याला आपण नाटक म्हणतो. ग्रीक शब्द जो आहे त्याला नाटकाला ड्रामा या ग्रीक शब्दावरून इंग्रजीमध्ये ड्रामा हा शब्द तयार झाला. त्याचा मूळ अर्थ जो आहे, ड्रामाचा मूळ अर्थ कृती करणे असा आहे. नाट्यशास्त्र हा जो प्राचीन ग्रंथ आहे, या ग्रंथात भा भालचंद्र फडके यांच्या मते पुराणातील सुक्त परंपरेत नाटकाचा उगम झालेला असावा. ग्रीक नाटकांचा उगम धार्मिक उत्सवांमध्ये झाला आणि भारतीय परंपरेत भरताला नाटकाचा जनक म्हणून ओळखले गेले. प्राचीन या सगळ्या परंपरेमध्ये नाटकाच्या या वाटचालीमध्ये तुम्हाला मी म्हटलं तर माणसाच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये नाटक हा साहित्य प्रकार किंवा ही कला आहेच, परंतु जी लिखित रूपामध्ये किंवा शास्त्रीय पद्धतीने जी अस्तित्वात आली ती परंपरा म्हणजे आपल्याला पुराणातील काही गोष्टी असतील, धार्मिक उत्सव असतील किंवा या उत्सवांमध्ये भारतीय सण उत्सवांमध्ये नाटक ही परंपरा असल्याचं मानलं जातं. आणि ही परंपरा नाट्यशास्त्र या ग्रंथाचा जो जनक आहे भरत, त्याने त्याला या नाटकाचा जनक मानलं जातं. ॲरिस्टॉटल ना नाटका नाटक म्हणजे म्हणतो की dra drama is mirror of life, drama is copy of life असं तो नाटकाची व्याख्या करतो. जॉर्ज जॉर्ज बर्नार्ड शॉ यांनी मानवी जीवनाच्या भावगुणांचे कलावंतांकरवी होणारे सादरीकरण म्हणजे नाटक. क्रईम तिये याने नाटकाची पुढची व्याख्या केलेली आहे. मनुष्य जीवनाच्या संघर्षाचे प्रतिदर्शन म्हणजे नाटक होय. तर अवा कुलकर्णी या भारतीय लेखिका लेखकाने नाटकाची अशी व्याख्या केलेली आहे. तो म्हणतो की संवाद हे मूलद्रव्य व प्रसंग हे माध्यम याद्वारा याद्वारा व्यक्त होणारा एक संघर्षमय काव्यात्मक अनुभव म्हणजे नाटक होय. तर गंगाधर पाटील यांनी नाटक ही अनेक चिन्हांनी बनलेली एक बहुजिनसी कला आहे, तसेच ती प्रयोगक्षम स्वरूपाची कला आहे अशीही त्याने व्याख्या केलेली आहे. खरं तर एकूणच या सगळ्या नाटकांच्या व्याख्या लक्षात घेतल्यानंतर आपल्याला या नाटक नाटकाचं स्वरूप किंवा सर्वसाधारणपणे अनेक व्याख्यांचा जो मतित अर्थ आहे तो मतित अर्थ आपल्याला एकच दिसतो आणि तो अर्थ असा आहे की नाटक हे खरं म्हणजे माणसाच्या हाडीमाशी आणि जीवनाशी भिनलेला, रुजलेला हा प्रकार आहे आणि माणसाच्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचं असलेलं जे वर्तन आहे, ही वर्तन प्रक्रिया त्याची जी आहे ते वर्तन म्हणजे एक प्रकारचं काय असतं, नाटक असतं. आणि नाटकाच्या माध्यमातून आपल्याला ज्या वेग वेगवेगळ्या मानवी जीवनातील असलेल्या घटना, प्रसंग किंवा नाटक दैनंदिन जीवनामध्ये आजूबाजूला माणसाच्या सार्वजनिक जीवनामध्ये किंवा एकूणच घडणाऱ्या ज्या मानवी जीवनातील घडामोडी आहेत त्या घडामोडींचं चित्रण जे आहे ते चित्रण आणि त्या माणसांच्या भूमिका आपल्याला नाटकाच्या रूपानं काय होतात की पुढे येताना दिसतात. या ठिकाणी आज आपण नाटकाच्या ज्या वेगवेगळ्या, नाटक म्हणजे काय आणि नाटकाच्या ज्या काही व्या व्याख्या आहेत त्या व्याख्यांचं या ठिकाणी थोडक्यात सारांश रूपाने आढावा घेतलेला आहे. आज आपण येथे थांबू आणि उद्याच्या तासाला आपण जे नाटकाचे घटक आहेत त्या घटकांच्या संदर्भात चर्चा करू. ठीक.